श्लोक सातवा. ऐ निज हुंकृती मात्र निराकृत धूम्र विलोचन धूम्रशते समर विशोषित शोणित बीज समुद्भव शोणित बीजलते शिव शिव शुंभ निशुंभ महाहवतर्पित भूत पिशाचरते जय जय हे महिषासुरमर्दिनी रम्यकपर्दिनी शैलसुते आई रम्यकपर्दिनी शैलसुते. हे भगवती, तू नुसता हुंकार जरी भरलास तरी शत्रुपक्षाला कापरे भरते. धुरकट डोळ्यांचे ते धूम्र विलोचन यांसारखे दैत्य, त्यांचा तू सहज संहार कर केलास आणि त्या रक्तबीजाच्या प्रत्येक रक्ताच्या थेंबातून पुन्हा पुन्हा नवनवीन उत्पन्न होणाऱ्या असंख्य राक्षसांना युद्धभूमीवर ठार करून त्यांची ती अक्षय बीज मालिकाच तू नष्ट केलीस. शिव शिव हे अचाट कार्य तुझे महायुद्धात शिवनिशुंभांना हरवल्यामुळे जी शिवाची अतृप्त भूत पिशाचे होती ती तृप्त झाली, जी तुझ्यावर संतुष्ट आहेत. म्हणून आई भवानी महिषासुरमर्दिनी आपल्या सुंदर लांबसडक केससंभाराने सर्वांना आकर्षित करून घेणाऱ्या गिरिजे, तुला साष्टांग माझा दंडवत, तुझा विजय असो. श्लोक आठवा. धनुरनुषंगरणक्षण संग परिस्फुरदंगनटत्कटके कनकपिशङ्कपृषत्कनिशङ्कर सद्बटशृङ्गहतावटुके कृतचतुरङ्गबलक्षितिरङ्गघटद्बहुरङ्गरटद्बटुके जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते ऐ रम्यकपर्दिनि शैलसुते. याचा अर्थ असा होतो, युद्ध करताना तुझा आवेश बघण्यासारखा असतो. एक स्त्री असूनही तुझ्या धनुष्याचा तंतकार आसमंतात कंप पावतो, ज्यामुळे शत्रू गर्भगळीत तर होतातच, पण तुझ्या हातातील कंकणांचा किणकिणाट छातीत दहशत बसवतो. तुझा तो चतुरंग दल सैन्यांचा लोंढा लढत असताना त्यातही तू क्षणात इकडे तर क्षणात तिकडे किती सहजपणे वावरतेस आणि त्यांना प्रोत्साहित करतेस. आपल्या आवाजाने जशी चपल विद्युतलाच डोळे दिपून जातात. आई भगवती महिषासुरमर्दिनी आपल्या सुंदर लांब सडक केशसंभाराने सर्वांना आकर्षित करून घेणाऱ्या गिरिजे, तुला साष्टांग माझा दंडवत, तुझा विजय असो. श्लोक नववा. सुरललनाथ तथेई तथेई कृताभिनयोदर नृत्यरते कृतकुकतः कुकतो गडदादिकताल कुतूहलगानरते दुदुकुट दुक्कुट दिन्दिमितध्वनिधीरमृदुङ्गनिनादरते. जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते, आई रम्यकपर्दिनि शैलसुते. हे जगदंबे, एवढी युद्धविलासिनी असूनही स्त्रीलोलुप अशा नृत्यकलेतही तू अतिशय प्रवीण आहेस. सर्व देवी अवतारांबरोबर किती सुंदर सुंदर वेगवेगळ्या हस्तमुद्रा, मुखमुद्रा करून ताथय्या ताथय्या थकथई थकथई थकत कशी नाही. तुझे पदन्यास किती सुंदर. आणि हे सर्व शांत ठेवून चित्त ठेवूनच ना. परत हसतमुख राहतेस सदा न कदा. आणि तुला शरण येणाऱ्या प्रत्येकाला तू अभय देतेस, प्रेम करतेस. वा, तो मृदंगाचा ह्या भल्या मोठ्या प्रांगणात तुझ्या नृत्याबरोबर धिमिक धिमिक टांग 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 आवाज केवढा घुमतो. ऐकून आनंदाला पारावार राहत नाही, जोश येतो. ऐकणाऱ्यांना पाय आपले वय विसरून थिरकवतात. म्हणून आई भगवती महिषासुरमर्दिनी, आपल्या सुंदर लांब सडक केशसंभाराने सर्वांना आकर्षित करून घेणाऱ्या गिरिजे, तुला साष्टांग माझा दंडवत. तुझा विजय असो.